हॅलो स्टुडंट, आज आपण असे काही स्पेलिंग रूल्स पाहणार आहेत की तुमच्या Spelling mistakes कधीच होणार नाहीत. यामध्ये मी तुम्हाला एक गंमत दाखवणार आहे आणि एक Magic मंत्र सांगणार आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता पाहूयात असे कोणते ती Magic मंत्र आहे आणि कोणत्या त्या गमती आहेत. सो स्टुडंट पहा, इथे तुम्हाला एक डायग्राम दिसेल. या डायग्राममध्ये पहा, मी तुम्हाला क लेटर दाखवलेलं आहे. जशा पद्धतीने इथे तुम्हाला क दिसेल. सो कचा उच्चार जेव्हा जेव्हा शब्दांमध्ये येतो त्यावेळेस आपल्याला प्रश्न पडतो की क साठी सी लेटर लिहावं, के लेटर लिहावं का सी के लेटर लिहावं, आहे की नाही? पडतो की नाही तुम्हालाही प्रश्न? बघा, जसं की किलो. आता मग किलोची सुरुवात नेमकी मी कोणत्या शब्दापासून करू? याचाही उच्चार क होतो, याचाही क होतो आणि याचाही क होतो. सो हा पण क, हा पण क आणि हा पण क. मग आता मी नेमकं क कोणतं लिहायचं? मी असं लिहिलं तर पहा बरं चालेल का? किंवा आता हा स्पेलिंग आहे कॅमल, सो मी जर या पद्धतीनं लिहिलं तर राईट. बुक, आता कोणतं के लिहू? सो मला क कोणतंही आहे तर सेम वाटलं तर मी जर बुकचं स्पेलिंग असं लिहिलं, काय आहे, बरोबर आहे का चूक वाटते? सो स्टुडंट, हेच आपल्याला पाहायचं आहे की आपण हे नेमकं कोणतं स्पेलिंग कुठे लिहायला हवंय. सो कचा उच्चार आल्याच्या नंतर बघा, यात पण किलो म्हणजे कचा उच्चार आहे, कॅमल म्हणजे कचा उच्चार आहे, बुकमध्ये कचा उच्चार आहे. मग मी या पद्धतीनं स्पेलिंग लिहिले तर पण स्टुडंट हे तीनही स्पेलिंग माझे चुकलेले आहेत. मग काय आहेत याचे ते रूल आणि आपण नेमका क साठी कोणता शब्द लिहायला पाहिजे, कोणतं लेटर लिहायला पाहिजे, सी, के किंवा सी के. चला तर बघूयात ते सर्व rules. So see student, rule number 1. So rule असा आहे की सी लेटर आपण केव्हा लिहितो? कचा उच्चार जर आला तर त्यावेळेस आपल्याला सी लेटर केव्हा लिहावं लागतं? तर जो शब्द तुम्हाला लिहायचा, ज्याचं स्पेलिंग लिहायचं आहे, त्याच्या पुढे त्या लेटरमध्ये ए, ओ किंवा यू हे लेटर त्या स्पेलिंगमध्ये सीच्या नंतर येतात का ते पाहायचं. आणि जर हे तिन्हीपैकी कोणतंही लेटर येत असेल तर तुम्हाला तिथे कसाठी स्पेलिंग लिहावं लागतं सी. जसं की बघा इथे आहे कॅट, ओके, कॅट. सो आता कॅमध्ये ए येणार आहे म्हणून मी स्पेलिंग लिहिले CAT, cat.
ओके, जसं की केक, ए ए स्पेलिंग येते माझ्या केकमध्ये. सो ए स्पेलिंग येत आहे म्हणून मला त्याच्या आधी लेटर लिहावं लागेल सी. तसंच कॉट, कॉटमध्ये उच्चार येतो आहे ओचा, कॉ, ऑ, कॉट. सो तुमच्या लक्षात येतं की अरे मग आपण इथं जर के ओ लिहिलं तर चालेल नाही, कारण आपल्याला ओच्या आधी कचा उच्चार आल्यास सी लिहायचा आहे आणि इथं ऑचा उच्चार आहे म्हणजे ओचा, सो म्हणून कॉट. तसंच हा आहे कप. सो कप उच्चार जर दिला तुम्हाला तर क साठी काय लिहिणार तुम्ही? कप. स्पेलिंग you, यूच्या आधी आपल्याला सीच लिहावं लागेल. ओके, त्याच पद्धतीनं केक, कोल, क्यूट, राईट. आता जसा हा सीचा रूल आहे तसाच हा केचा एक रूल आहे, लक्षात घ्या. सो के केव्हा लिहायचं, तर जर तुमच्या शब्दाचा उच्चार केल्यानंतर त्याच्या पुढे जर आय किंवा ई म्हणजेच ई साऊंड येत असेल, लेटर I किंवा ई आणि उच्चार ई असा येत असेल तेव्हा मग तो शॉर्ट ई असू शकतो किंवा लॉंग ई उच्चार असू शकतो. जसं की बघा किड, किड. सो इथे उच्चार आहे किड. सो किड म्हणजे शॉर्ट I आहे, शॉर्ट ई उच्चार आहे म्हणजे I letter येणार. सो आयच्या आधी आपल्याला लिहावं लागतं के. तसंच कीन, आपल्याला ह्याला लांब म्हणावं लागतं कीन. सो दुसरा ईचा उच्चार येतो, तरी मग आता इथं ई येणार आहे ना, मग ईच्या आधी काय लिहायचं? के, कारण आय आणि ईच्या आधी लिहावं लागतं के. म्हणजे उच्चार क केव्हा केव्हा आहे त्याचं स्पेलिंग बाकीचं तयार करा. सपोज कधी एखाद्या वेळेस तुम्ही कीनसाठी इथं सी लिहिलं समजा, CEEN, तर तुमच्या लागलीच लक्षात यायला पाहिजे की सीच्या नंतर ई लिहिलं तर आपलं रॉंग होईल, कारण ईच्या आधी आपल्याला क उच्चार आल्यास के लिहावं लागतं. तसंच किलो, किलो आत्ताच दाखवलेला शब्द आहे ना, सो आयच्या आधी लिहायला पाहिजे के. तशाच प्रकारे kite, kind, kettle. Okay, so आता तुमच्या बऱ्यापैकी लक्षात आलं असणार आहे की आपण नेमकं कुठं के लिहायला पाहिजे आणि कुठे सी लिहायला पाहिजे. सो स्टुडंट, एक तुम्हाला मी अजून की एक गंमत दाखवणार आहे इथे, की जर तुम्हाला असे एक शंका असेल की ह्या सगळ्या इथं क उच्चार आहे, इथे क आहे, इथे क आहे, समजा मग मी इथे सी लेटर लिहिले तर बघा हे जे सर्व केचे शब्द आहेत तिथे मी तुम्हाला सी लेटर, तुम्हाला काहींना असं वाटलं सपोज की सीसाठी पण कच उच्चार येतो आहे ना, सो म्हणून मग मी इथं जर सी लिहून पाहिलं तर काय होईल बघा, हाच शब्द आहे, इथे किड दाखवलेला आहे मी, आता किडच्या ठिकाणी सपोज मी इथं सी लिहिलं, ओके, तर हा शब्द काय होतो बघा, एक गंमत बघा, ही गंमत बघूया आपण की आपण जर क साठी सो आपण उच्चार क आला तर आपण के पण लिहितो आणि सी पण लिहितो. मग मी सी जर लिहिलं, चुकून लिहिलं सपोज, तर काय होईल? CI. So तुम्हाला माहिती आहे, तुम्ही कालचा व्हिडिओ पाहिला असेल, पार्ट 1मध्ये मी तुम्हाला सीचे उच्चार सांगितलेत की सीचा उच्चार क केव्हा होतो आणि स केव्हा होतो. तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर जरूर पहा. सो त्यात मी तुम्हाला सांगितलं होतं पहा की सीच्या पुढे जर आय आला असेल, I, E किंवा वाय जर आलेला असेल तर त्याचा उच्चार स होतो. मग आपण जर इथं मी क उच्चारासाठी सी जर स्पेलिंग लिहिलं तर आपल्या ह्या रूलनुसार सीच्या पुढे बघा, सीच्या पुढे I, E किंवा वाय आला तर ह्या सीचा उच्चार काय होतो? स होतो. हा स उच्चार होत असतो. मग इथं जर मी सी लिहिलं तर ह्याचा उच्चार काय होईल? सीड. ओके, सो मग हे सीडचं स्पेलिंग चुकीचं असणार आहे. म्हणजे बघा स तयार होतो. इथे जर मी स लिहिलं तर हा से तयार होईल, इथं जर मी सी लिहिलं तर हा सी तयार होईल, राईट? कारण हा रूल, या रूलनुसार. म्हणून आपल्याला इथे सी लिहून चालणार नाही. जरी उच्चार आपला क असेल, किड उच्चार आहे, तर मग किडसाठी मला काय लिहावं लागेल? केच लिहायला हवंय. कारण मी इथं जर सी लिहिलं तर ह्या सगळ्यांचा उच्चार स तयार होतो. ओके, आहे की नाही गंमत? म्हणजे आपण जर उच्चार सेम आहे म्हणून केच्या ऐवजी जर सी लिहिलं, का लिहित नसतो आपण? गंमत आहे बघा ही, का लिहित नसतो? इथं का नाही लिहित आपण सी? कारण इथं जर लिहिलं तर सीच्या नंतर आय आला तर स उच्चार होतो, सीच्या नंतर ई आला तर स उच्चार होतो आणि त्यामुळे इथे आपल्याला सी लिहिता येत नाही. ही तशी तर गंमत आहे भाषेतून तयार झालेली आणि म्हणून इथं सीच्या ऐवजी त्यांनी क उच्चारासाठी हे के लेटर लिहिलेले आहे. हे के लेटर घ्यावे लागतात. कळालं आता की नेमका आपण के का घेत असतो? सो ही झाली गंमत. पण आता बघा, समजा तुम्ही ही गोष्ट लहान मुलांना समजावून सांगत आहात, मग सी आणि के मधलं स्पेलिंग आणि ते उच्चार त्यांना काहीच समजेना. सो स्टुडंट बघा, पालकांनी तुम्ही लहान मुलांना या पद्धतीनं पण समजावून सांगू शकता. जसं की बघा सी, सो सीसाठी आपल्याकडे कोणते लेटर्स आहेत? सीच्या पुढे जर लेटर ए, ओ, यू दिसलं तर कचा उच्चार आपल्याला सीने दाखवायचा आहे, राईट? सो म्हणून मग कोणते लेटर लक्षात राहत नसतील तर मुलांना अशा प्रकारे मांजरीचं चित्र काढून दाखवा. त्याच्यामध्ये डोळ्यांसाठी ए, ओ आणि यू हे तीन लेटर दाखवायचे, म्हणजे ए, ओ आणि यू. लहान मुलांना हे छान लक्षात बसतं. सो कॅट, त्याच्यासाठी आपण इथे मी हे सी लेटर दाखवले, म्हणजे सी लेटर केव्हा घ्यायचं? ए, ओ, यू असेल तेव्हा, ए, ओ, यू असेल तेव्हा सी लेटर घ्यायचं. आणि हा आहे काईट, है ना? सो काईटमध्ये मी आय आणि ई लेटर दाखवले, म्हणजेच अशा प्रकारे जेव्हा आय आणि ई आलेलं असेल शब्दात आणि कचा उच्चार असेल तेव्हा के लेटर घ्यायचं, राईट? सो यावरून तुम्ही लहान मुलांना सांगू शकता. आता हा पॉईंट तुमचा छान क्लिअर झाला असेल तर मग तुम्ही ह्या फिल इन the blanks भरा बरं. सो व्हिडिओ पॉज करायचा आहे आणि सांगा आता की इथे काय येईल. मी उच्चार सांगते, तुम्ही याच्यातलं लेटर्स योग्य ते मला कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे. कॉटन, कॉटन काय येईल? सी येईल का के येईल? Kiwi, kiwi, kiwi. तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये जरूर उत्तर पाठवायचं आहे पूर्ण शब्द, म्हणजे लेटर सी असेल तर सी घेऊन, के असेल तर के घेऊन. Cabin, cabin. So बघा काय आन्सर येईल, सी येईल का के येईल? जरूर कमेंट बॉक्समध्ये मला टाका. आपण पाहूया next rule. See student, rule number 2. समजा कचा उच्चार आलेला आहे आणि त्यामध्ये कॉन्सनंटच्या अगोदर कचा उच्चार आलाय. हा कचा उच्चार कसा आलाय? कॉन्सनंटच्या अगोदर आलाय, तर त्यावेळेस लेटर सी घ्यावं लागतं. जसं की बघा क्राऊन, मला क्राऊन शब्द लिहायचा आहे, क्राऊन. मग आता मी याचं स्पेलिंग थोडंसं लिहून बघेल तेव्हा माझ्या लक्षात येईल की मग क्राऊनसाठी मी काय लिहू बरं? KROWN लिहायचं आहे का मग CROWN? तर आपला नियम काय सांगतो? कचा उच्चार जर अगोदर असेल आणि कशाच्या अगोदर? कॉन्सनंटच्या. हा आर आहे, हा आरच्या आधी कचा उच्चार आहे म्हणून लिहायचं सी. आर हा कॉन्सनंट आहे. क्लीनमध्ये बघा एल हा कॉन्सनंट आहे, कॉन्सनंटच्या आधी क्लीन कचा उच्चार आहे, मग सी लिहा. क्रो, क्रोमध्ये र, र हा कॉन्सनंट आहे, कॉन्सनंटच्या आधी क उच्चार आला म्हणून लिहायचं सी. नेक्स्ट रूल बघूया. टू सिलेबल वर्ड्स असतात काही काही. आता टू सिलेबल म्हणजे काय, तर थोडक्यात थोडेसे मोठे असणारे शब्द असं लक्षात ठेवा, किंवा तुम्हाला लक्षात येईल की शब्द उच्चार करून पहा तुम्ही, तर तुम्हाला लक्षात येतं की आपण त्याचा दोन वेळेस दोन भागात उच्चार करतो. जसं की बघा पिकनिक, पिक आणि निक लांब लिहून दाखवले मी. सो अशा प्रकारे दोन सिलेबल म्हणतात ह्याला, की दोन भागात उच्चार करतो, तोडून उच्चार करतो आपण. Picnic, picnic, picture, picture, lactic. अशा प्रकारे दोन किंवा दोनपेक्षा भागात उच्चार जेव्हा आलेला असतो आणि त्यामध्ये जर कचा उच्चार येत असेल तर त्यासाठी सी लिहायचा. जसं की पी क, पी क, पिकनिक, पिकनिक.
दोन भागात उच्चार आहे. मग जिथं जिथं क आलेलं आहे तिथं तिथं सी स्पेलिंग लिहायचं. लॅक्टिक, लॅक्टिक, लॅक, इथं क साठी मी सी लिहिले आणि इथे tick, lactic. Picture, pick, क. Okay, next rule number 4. Double vowel जर आलेला असेल, डबल वॉवल, कोणताही डबल वॉवल असू शकतो, दोन वॉवेल दिसत आहेत तुम्हाला, तर त्यावेळेस जर कचा उच्चार आलेला असेल दोन वॉवलच्या नंतर, तर तुम्हाला लिहावं लागतं के. ओके, बघा कसं, आता बी डबल ओ, मग आता B double O double O आहे, ओ डबल वॉवल आले आणि त्याच्यानंतर उच्चार आहे बुक, बुक, कचा उच्चार आहे. मग मी तुम्हाला सुरुवातीला दाखवलं होतं. सो इथं सी के लिहाल का मग तुम्ही? नाही, तर तुम्हाला इथे डबल ओच्या नंतर आहे. सो आपल्याला सांगितलं आहे डबल वॉवलच्या नंतर असेल तर क उच्चार आला तर के लिहायचं. जसं इथं बघा LOOK, look, double O आलाय, इथं डबल सी आलाय, मग डबल लेटर डबल वॉवल दिसलं की त्याच्या पुढे कचा उच्चार असेल तर के लिहा. सो इथे बघा स्पीक, स्पीक, आता इथं ई आणि ए दोन वेगवेगळे वॉवल आहेत परंतु दोन आहेत म्हणजे डबल आहेत. सो दोन वॉवलच्या नंतर जर कचा उच्चार येत असेल तर लिहायचं के. लिक, लिक, इथे पण दोन वॉवल आहेत त्यामुळे लिहिणार के. आशा करते की तुम्हाला हे छान समजत असेल, आवडत असेल तर एक लाईक जरूर करा. रूल नंबर 5, कॉन्सनंटच्या नंतर जर क उच्चार असेल, ओके, कॉन्सनंट नंतर क उच्चार येतोय. बघा इथं ड्रिंक, ड्रिंकचं स्पेलिंग ड्रीन, आणि आता क कोणता लिहायचा, तर मग बघायचं स्पेलिंग ड्रिंक, DRIN इथपर्यंत लिहाल तुम्ही. ड्रिंक, क साठी काय लिहू, सी लिहायचं का के लिहायचं? मग यनच्या नंतर, यन कॉन्सनंट आहे, कॉन्सनंटच्या नंतर क उच्चार आला तर के लिहा. मिल्क, मिल्कमध्ये ल कॉन्सनंट आहे, लच्या नंतर के आहे म्हणून केच लिहायचे, सॉरी क उच्चार आहे म्हणून के लिहायचं. टँक, टँक, टँकमध्ये यन कॉन्सनंट, कॉन्सनंट नंतर क उच्चार आहे, के लिहा. फॉग, फॉग, रच्या नंतर के उच्चार आहे, कॉन्सनंट आहे, कॉन्सनंट नंतर के. तशाच प्रकारे वायच्या अगोदर बघा, वायच्या अगोदर जर क उच्चार आला तरीसुद्धा आपल्याला के लिहावं लागतो. जसं की स्काय, स्काय, वायच्या आधी क आहे, sky, sky, okay, sky. So Y हा य जो आहे तो वाय येणार, मग वायच्या आधी कचा उच्चार आहे म्हणून इथं स्के. मिल्की, की, की, मग वायच्या आधी कचा उच्चार आहे म्हणून के लिहिलं. वायच्या आधी कचा उच्चार आहे, सिल्की, सिल्की, वायच्या आधी कचा उच्चार, सिल्की, सिल्की, ओके. सो म्हणून आपण लिहिले के. क्लिअर? आता बघा, प्रश्न पडतो कधी की अरे बापरे, आणि क साठी सी के पण येतं, पण नेमकं केव्हा? तर एक साधा आणि सोपा उपाय आहे यावर की सी केचा उच्चार जो आहे तो जनरली शेवटी येतो. ओके, शेवटी. पण मग खूप ठिकाणी शेवटी पण कचा उच्चार असतो, मग नेमका सी के केव्हा लिहायचा, हो की नाही? शेवटी येतो, जसं आपण इथे पण पाहिलं कॉन्सनंट नंतर के उच्चार आलं तर इथे पण शेवटीच के आहे, मग इथे पण कच उच्चार आहे, इथे पण कच उच्चार आहे, मग सी के कधी लिहायचं? चला तर रूल बघूया. शॉर्ट वॉवल, शॉर्ट वॉवल नंतर जर समजा कचा उच्चार असेल तर तुम्हाला शॉर्ट वॉवल वगैरे जर समजत नसेल तर it's okay, काही हरकत नाही. तुम्ही असं लक्षात ठेवा की सपोज सिंगल वॉवल आला आहे, तुमच्या शब्दात सिंगल वॉवल आहे आणि त्याच्यानंतर कचा उच्चार आहे. ओके, सिंगल वॉवल, एकच वॉवल आलेला आहे, एकच, सिंगल म्हणजे एकच. सो आता इथं बघा उच्चार आहे सिक. क्लिअर? सिक. मग आता ह्या सिकसाठी तुम्ही काय लिहिणार? सी आणि क. आता सी लिहिलं की स्पेलिंग तुम्ही सिकचं काय लिहाल? C means SI. मग आता एसच्या नंतर आय लिहिलं, सो एकच वॉवल झाला. मग आता एक वॉवल आला की आपल्याला काय सांगितलंय, ह्याच्यानंतर कचा उच्चार येतो, सी क. सीसाठी आपण SI लिहिलं, कसाठी काय लिहायचं बाबा? तर कसाठी इथे घ्यावं लागतं CK. Okay, कारण सिंगल वॉवल किंवा शॉर्ट वॉवल. आता इथं पे क, पेक, पेक. मग काय करणार मी? पे, PE पे आणि क आहे. आता एकच वॉवल आहे, तर मग इथे मी जर नुसता के लिहिला तर चालणार नाही, कारण रूल आहे जर सिंगल वॉवल असेल म्हणजेच शॉर्ट वॉवल असेल तर त्यावेळेस सी के लिहायचं शेवटी उच्चार कचा आल्यास. ओके, सो म्हणून पेक, लक, लक, अ, यूचा साऊंड अ आहे, शॉर्ट वॉवलचा उच्चार अ, लक, म्हणून शेवटी CK. Black, black, ॲ, ॲ साऊंड आहे एचा, शॉर्ट वॉवल साऊंड, आणि त्याच्यानंतर कचा उच्चार आहे ब्लॅक क, म्हणून CK. Clock क, clock, duck. Clear? And next and last rule. So पहा, याच्यानंतर मी एक छान Magic मंत्र पण तुम्हाला सांगणार आहे. सो बघा, मल्टीसिलेबिक वर्ड जर असेल आणि त्याच्यात जर कचा उच्चार येत असेल शेवटी, शेवटी मल्टीसिलेबिक वर्डमध्ये शेवटी कचा उच्चार आल्यास सी लिहायला हवं. आता मल्टीसिलेबिक म्हणजे काय, तर शब्दाचा उच्चार जर दोन किंवा दोनपेक्षा जास्त भागात होत असेल तर त्याला म्हणतात मल्टीसिलेबिक वर्ड. जसं की बघा ट्रॅफिक, ट्रॅफिक, ट्रॅफिक असा आपण उच्चार करतो दोन भागात. सो म्हणून इथे असा शब्द आला, दोन किंवा दोनपेक्षा जास्त भागात उच्चार होतोय आणि शेवटी क येतोय, म्हणून इथे शेवटी क येत असताना सी लिहायला पाहिजे, कारण हा मोठा शब्द आहे.
छोटा आणि मोठा असं लक्षात ठेवलं तरी चालेल. मल्टीसिलेबिक वर्ड जर फारसं समजत नसेल तर तुम्ही छोटा मोठा असंही लक्षात ठेवू शकता. क्लिअर? आणि आपण शेवटी क्वेश्चन अँड आन्सर घेणार आहोत. सो मी एक मंत्र पण सांगणार आहे आणि आपल्याला क्वेश्चन आन्सर पण घ्यायचे आहेत. ओके, सो स्टुडंट, यानुसार हे तुम्हाला कळालं असेल. आता मी तुम्हाला एक Magic मंत्र सांगणार आहे. तत्पूर्वी आपण क्वेश्चन बघूया आणि मग मी तुम्हाला मॅजिक रूल सांगते. येस स्टुडंट, Magic मंत्र तर तुम्हाला ऐकायचाच आहे. तत्पूर्वी जर तुम्हाला हे 8 रूल्स समजले असतील तर आता इथे तुम्ही लिहिणार आहात सी, के किंवा सी के ह्या तिन्हीपैकी योग्य कोणतं लेटर येतं. सो बघा, मी उच्चार सांगते. पहिला शब्द आहे cow, tube, cape, cotton, kettle, kind, plastic, snack. Okay, so आता ह्या प्रत्येक शब्दामध्ये तिन्हीपैकी कोणतं लेटर येतं ते मला जरूर कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचं आहे. आता पाहूया Magic मंत्र. सी स्टुडंट, लहान मुलांना सी आणि के लेटर कुठं येतं यासाठी हा मंत्र शिकवला जातो. जे बिगिनर्स आहेत ते सुद्धा हा रूल पाठ करू शकतात, हा मंत्र पाठ करू शकतात. कसं तर म्हणायचं आहे K takes I and E, K takes I and E, C takes other three. K takes I and E, C takes other three, A O U. C takes other three, A O U. Okay, so हा आहे एक Magic मंत्र. मुलांकडनं याच पद्धतीनं पाठ करून घ्या, म्हणजे त्यांच्या लक्षात येईल की के आला तर I आणि ई आलेला असेल तर त्यावेळेस कच्या उच्चारासाठी के लिहायचा आणि ए ओ यू असे लेटर असतील तर त्याच्यासाठी त्यावेळेस कसाठी सी लिहायचा असतो. सो स्टुडंट, आशा करते तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Part-1 पाहायला विसरू नका. Thank you so much for watching. Thank you.